स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्योऽरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. तेन बद्धो गिरिराजा दानवेन्द्रो महाबला, तेन त्वां प्रतिबध्नामि रक्षे मा चल मा चल. सियावर रामचंद्र की
सियावर रामचंद्र की जय.
पवन सुत हनुमान की जय सीता.
जय. राम सीता.
सियावर रामचंद्र लक्ष्मण हनुमान की जय. राजा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
देवळात
अरे जय सीता, अरे जय सीता, अरे जय सीता.
समोर
समोर समोर. सियावर रामचंद्र की जय. सीता, जय सीता.
भाऊ भाऊ तसंच.
समोर समोर समोर. जय सीता, जय सीता.
भाऊ भाऊ तसंच.
Hello one two three check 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 check. आज काळाराम मंदिराचं तुम्ही आलात, मंदिरामध्ये दर्शन घेतलं, फॉर्म भरणार आहे, काय एकूणच भावना आहे?
कोणतंही काम करत असताना परमेश्वराचरणी लीन व्हावं या भावनेने मी नाशिकचं ग्रामदैवत असलेल्या काळाराम मंदिरात दर्शनासाठी आलो आहे. दर्शन घेतलं आणि आशीर्वाद मागितले.
आज महाविकास आघाडीकडनं मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. अजूनही महायुतीचा उमेदवार ठरलेला नाहीये. आपल्याला विजयाची कितपत खात्री वाटते?
शंभर टक्के खात्री वाटते.
हो, काय मागितलं आज आपण सकाळपासून देवदर्शन करत आहात, काय सोमेश्वरला देखील गेले होते, सर्व देवदर्शन.
फॉर्म आज भरणार आहे. फॉर्म भरायच्या आधी परमेश्वराचं दर्शन घेतलं पाहिजे या भावनेने दर्शन घेतले, आशीर्वाद मागितले.
पुजारी तुम्हाला आशीर्वाद दिला केंद्रीय मंत्री म्हणून या म्हणून असा.
ठीक आहे, आता परमेश्वराचे तर आशीर्वाद घेतलेले.
ठीक.